मित्रांनो, साप म्हटलं की अनेकांच्या पायाखालची जमीन सरकत असते आणि त्यात जर अजगर साप असेल तर मग काय विचार करायलाच नको, कारण अजगर ही सापाची सर्वात मोठी प्रजाती आहे. एका फटक्यात तो मगरीची सुद्धा शिकार सहजरित्या करू शकतो. वन्य प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. कधी ते शिकारीचे असतात तर कधी एखादा गमतीशीर प्रसंगाशी, पण काही वेळा प्राण्यांचे असे व्हिडिओ viral होतात जे पाहून खूप भीती देखील वाटत असते. सध्या दादरमधला एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आलेला आहे, जिथे एक भला मोठा अजगर एका कारमध्ये अडकला होता. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दादरमधील खेड गल्लीत कारमध्ये एक भला मोठा अजगर अडकल्याचं दिसत आहे. यावेळी एक तरुण कारमधून त्याला बाहेर खेचत आहे. त्यानंतर हा अजगर कारच्या बोनेटमध्ये लपून बसलेला आहे. यावर दोन तरुण त्याला संपूर्ण ताकद लावून अजगराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि बाजूला असलेल्या पाण्यानं भरलेल्या बादलीमध्ये त्या अजगराला टाकतायत. धक्कादायक म्हणजे यावेळी त्यातला एका तरुणाच्या हाताला कदाचित अजगरानं हल्ला देखील केला, कारण तो सतत हात झटकताना आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारे आपला जीव धोक्यात घालणं जीवावर बेतू शकतं. मुंबईत भर दिवसा भला मोठा अजगर पाहून सर्वच जण थक्क झालेले आहेत. हा अजगर आलाच कसा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सोशल मीडियावरती viral झालेला व्हिडिओ दादर मुंबईकर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून आता यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोक व्यक्त करत आहेत. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या SS sports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.